विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला आता केवळ 4 महिन्यांचा अवकाश आहे. असं असताना राज्य सरकारकडून नाराज नेत्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता आहे. कारण सध्या Maharashtra त अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की कुठला नेता वा आमदार आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात सामील होईल सांगता येत नाही. ऐन विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना असा प्रकार होऊ नये, त्यामुळं राज्यातील बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्तार काही दिवसात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यात अनेक नाराज नेत्यांची नाराजी दूर केली जाऊ शकते. ते विशेष विशेष म्हणजे मराठा समाजाला खुश करण्यासाठी मराठा चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाण्याची शक्यता आहे. ते कोणते आमदार आहेत ते आपण आज पाहूयात या सविस्तर रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय Maharashtra. लोकसभा निवडणुकीत 45 पारचा नारा देणाऱ्या महायुतीला फक्त 17 जागांवरती समाधान मानावं लागलं. यात भाजपचे 9, एकनाथ शिंदे यांच्या Shivsena चे 7 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा फक्त 1 खासदार निवडून आला. यानंतर महायुतीकडून पराभवाचं विश्लेषण केलं जात आहे. यात कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणाला लीड मिळाली यावरूनही अनेक चर्चा सुरू आहेत. यातच आता 2 ते 3 महिन्यात Maharashtra त विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. त्यापूर्वी 27 जूनपासून Maharashtra विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारचं हे शेवटचं अधिवेशन असेल. त्यामुळं या अधिवेशनापूर्वीच बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्तार करून नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जाऊ शकतो. महायुतीचा विचार केल्यास सध्या महायुतीमध्ये 27 मंत्री आहेत. यात एकनाथ शिंदे यांच्या Shivsena चे 9, भाजपचे 9 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 मंत्री आहेत, तर 2 उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळं राज्यात मंत्रिमंडळात आणखी 12 मंत्री समाविष्ट केले जाऊ शकतात. आता यात कोणत्या पक्षाचे किती मंत्री होतात यावर कोणाची वर्णी लागते हे अवलंबून असेल. मात्र असं असलं तरी तिन्ही पक्षांकडून काही आमदारांची नावंही चर्चेत आहेत. यात भाजपकडून साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं नाव चर्चेत आहे. गेल्या 4 टर्मपासून ते सातारा विधानसभेचे आमदार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज देखील आहेत. त्यामुळं त्यांना मंत्रिपद देऊन भाजप आणि महायुती मराठा समाजाला खुश करण्याचा प्रयत्न करू शकते. तसंच पश्चिम Maharashtra तही आपली वोट बँक मजबूत करण्याचा प्रयत्न महायुती करू शकते. या व्यतिरिक्त भाजपकडून गणेश नाईक, पंकज भोयर इत्यादी नावांची चर्चा आहे. त्याशिवाय मंत्रिमंडळात नवीन नावांचा समावेश करण्यासाठी प्रसिद्ध असलेली भाजप धक्कातंत्राचा वापर करून काही नव्या चेहऱ्यांनाही संधी देऊ शकते. तर एकनाथ शिंदे यांच्या Shivsena कडून सर्वात आघाडीवर असणारं नाव म्हणजे संजय शिरसाट. संभाजीनगर पश्चिम विधानसभेचे आमदार असणारे संजय शिरसाट हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. तसंच छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा भुमरे यांना मिळवून देत ते त्यांना निवडून आणेपर्यंत संजय शिरसाट यांनी एक हाती किल्ला लढवला आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांना पक्षाचं प्रवक्तेपद दिलं. यानंतर सातत्यानं त्यांनी आपली पक्षाची ठामपणे बाजू मांडली आहे व Sanjay राऊतांनाही प्रत्युत्तर दिलं आहे. तसंच भुमरेंना उमेदवारी मिळवून देण्यात त्यांचा खूप मोठा वाटा होता. ते एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात.
या व्यतिरिक्त आता भुमरे खासदार झाल्यानं एक मंत्रिपदाची जागा संभाजीनगर जिल्ह्यात रिक्त झाली. त्यामुळे त्यांच्या जागी संजय शिरसाट यांची थेट कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागून त्यांच्याकडे संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदही देण्यात येऊ शकतं. तसंच शिंदेंच्या शिवसेनेकडून दुसरं नाव आलं ते म्हणजे भरत गोगावले. आपल्या आक्रमक वक्तव्यासाठी परिचित असलेले भरत गोगावले हे देखील मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. यावरून त्यांनी अनेकदा वक्तव्य देखील केली आहेत. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेकडून या दोघांची हमखास मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याचप्रमाणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही 2 ते 3 मंत्रिपद महायुतीत दिले जाऊ शकतात. आता यामध्ये कोणाची वर्णी लागेल हे मात्र सांगता येणं कठीण असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नगरचे संग्राम जगताप, विक्रम काळे आणि पिंपरीचे अण्णा बनसोड यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. याशिवाय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची खाती बदलली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचं मंत्रिमंडळ विस्तारादरम्यान प्रमोशन होऊ शकतं. एकंदरीतच लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर भाजप आणि महायुती आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर कोणाची नाराजी नको म्हणून सर्वांचीच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुती करेल यात शंका नाही. त्याचीच एक खेळी म्हणून महायुतीकडून लवकरच मंत्रिमंडळ विस्तार करून काही नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते. आता यात कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाते किंवा कोणाला मंत्रिमंडळातून डच्चू दिला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते महायुतीचा हा मंत्रिमंडळ विस्तार कसा असेल, कोणत्या आमदाराला मंत्रिमंडळात स्थान मिळायला हवं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.